नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला शहरात शिक्षण घेण्यासाठी आलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील तरोडा येथील रहिवासी विद्यार्थी याला मेसचा डब्बा आला नाही म्हणून म्हणून बहिणीला काहीतरी खायला आणायला गेलेल्या भावाला शहरात गुन्हेगाराच्या टोळीने केवळ मित्राच्या वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून हत्या करण्यात आली आहे. या हत्येत निष्पाप विद्यार्थ्याचा बळी गेला असून या प्रकरणात सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी या मागणीसाठी तसेच शहरात वाढलेली गुन्हेगारी थांबवण्यासाठी दिनांक नऊ जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता संभाजी पार्क येथून मूक मोर्चा प्रारंभ होणार आहे. या मोर्चात शहरातील पालकांनी, सामाजिक संघटना आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. या पत्रकार परिषदेत आमदार नितीन देशमुख यांनी सांगितले की सदर मोर्चामध्ये दहा हजार लोक सहभागी होतील. गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई व्हावी यासाठीच हा मोर्चा असून शहरातील सतरा कोचिंग क्लास संचालकांनी आज सकाळी बैठक घेतली असून ते या मूक मोर्चामध्ये उपस्थित होणार आहेत. या घटनेबाबत अधिक बोलताना आमदार देशमुख यांनी शहरातील क्रिमिनल हेच पोलिसांची वसुली करतात, कारण त्यांचेच अवैध धंदे आहेत, त्यामुळे शहरातील गुंडगिरी वाढलेली आहे. यावर पोलिसांनी वचक निर्माण करण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशीही मागणी केली आहे. या मूक मोर्चासाठी असलेल्या मुद्द्यांवर कोणतेही राजकारण करणार नाही असे सांगत आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन मूक मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या पत्रकार परिषदेत बुलढाणा जिल्ह्यातील प्राध्यापक सदानंद माळी, सावता सेना जगन्नाथ रोठे, मुख्याध्यापक संघटना प्राचार्य दीपक बोचरे यांनी आपल्या संघटना सहभागी होणार असल्याचे जाहीर केले. यावेळी आमदार नितीन देशमुख, माजी आमदार हरिदास भदे, महानगर अध्यक्ष राजेश मिश्रा, जिल्हाध्यक्ष राहुल कराळे, बुलढाणा शिवसेना संघटक प्राध्यापक सदानंद माळी, सावता सेना जगन्नाथ रोठे, मुख्याध्यापक संघटना प्राचार्य दीपक बोचरे, संतोष टापरे, रवी गायकवाड, अभय खुमकर, विशाल घरडे, बंडू सवई आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी इर्शाद अहमद.
ह्या विदर्भामध्ये शिक्षणाचं हब झालेलं आहे. ज्या शिक्षकांनी, ज्या कोचिंग क्लासेसवाल्यांनी गेल्या दहा पंधरा वर्षापासून मेहनत घेतली आणि ह्या ह्या जिल्ह्यातून, ह्या शहरातून अनेक doctor, M B B S, I S निर्माण केले, खरं तर त्या कोचिंग क्लासेसच्या टीचरमुळे आणि इथल्या शिक्षकामुळे हे अकोला शहर एक शिक्षणाचं हब निर्माण झालं आणि म्हणून ह्या चार जिल्ह्यातले सर्व विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येतात, ट्युशन क्लासेससाठी येतात आणि शिक्षणासाठी येतात. असाच एक विद्यार्थी अकोल्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातला जोळ जळगाव जामोदचा विशाल नावाचा विद्यार्थी इथं शिक्षणासाठी आला, ट्युशन क्लासेससाठी आला. त्याची एक जानेवारी रोजी संध्याकाळी त्याला त्याचा जेवणाचा डबा आला नाही म्हणून आपल्या बहिणीला जेव जेवणाची डब्याची सोय झाली नाही, त्याची जेवणाची व्यवस्था झाली नाही म्हणून सायंकाळी तो किराणा दुकानावर गेला बहिणीला बिस्किटचा पुडा आणण्यासाठी, वेफर्सचं पाकिट आणण्यासाठी, की आपली बहीण उपाशी आहे, आपण उपाशी आहे, आज डब्बा आला नाही म्हणून तो किराणा दुकानावर गेला वेफर्स आणायला आणि त्याची बहीण घरी वाट पाहत बसली, त्याचा भाऊ परतच आला नाही. कारण की काही गुंड प्रवृत्तीचे लोक तिथं वाढदिवस साजरा करत असताना त्या मुलांना गिफ्ट पाहिजे होतं, ते गिफ्ट म्हणून त्या विशालला गिफ्ट दिला आणि त्याच्या पोटात चाकू खुपसून त्याची हत्या करण्यात आली. अशा गुंड प्रवृत्तीच्या विरोधात शिवसेनेच्या वतीनं नऊ तारखेला साडेबारा वाजता जवाहर चौकामधून आम्ही निषेध मोर्चा आणि मूक मोर्चाचं आयोजन केलं. शिवसेनेत आम्ही मूक मोर्चाचं आयोजन यासाठी केलं कारण की या शहरातील अनेक सामाजिक संघटना याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत. ह्या शहरातील अनेक कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी, टीचरसुद्धा याच्यात सहभाग घे घेणार आहेत आणि कोणाला नाहक त्रास झाला नाही पाहिजे म्हणून आम्ही शांततेच्या माध्यमातून मूक मोर्चाचं आयोजन केलं. जवळपास दहा हजाराच्या वर विद्यार्थी ह्या मोर्चामध्ये सहभाग होतील, जेणेकरून गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आळा बसला पाहिजे आणि भविष्यात अशी घटना झा घडली नाही पाहिजे म्हणून ह्या मोर्चाचं आयोजन केलं. अनेक प्रकारचे गैरकृत्य ह्या शहरामध्ये होऊ राहिले, मग ते कॅफेच्या माध्यमातून होऊ राहिले, अनेक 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 अवैध धंद्याच्या माध्यमातून होऊ राहिले आणि अनेक मुला मुलींना इथं ब्लॅकमेल करण्याचे प्रकार होऊ राहिले. म्हणून सर्व विद्यार्थी आई वडिलांसह मी विनंती करतो त्यांच्या की आपण मोर्चामध्ये सहभागी व्हावं.